आरटीओ सीमा शुल्क तपासणी नाके बंद करण्याचा निर्णय रद्द करा, प्रमोद झाल्टे यांची प्रमुख मागणी. महाराष्ट्र शासनाच्या आर्थिक हितासाठी परिवहन विभागाअंतर्गत असलेले आरटीओ सीमा शुल्क तपासणी नाके बंद करण्याचा निर्णय रद्द करण्याबाबत सोशल वर्कर प्रमोद झाल्टे यांचे आरटीओ कार्यालय समोर बेमुदत उपोषण सुरू केले आहे. निवेदनात म्हटले आहे की महाराष्ट्र राज्याच्या आर्थिक हितासाठी राज्यातील परिवहन विभागात अंतर्गत असलेले आरटीओ सीमा शुल्क तपासणी नाके सरसकट बंद करण्यात येऊ नये, या मुख्य मागणीची पूर्तता करून घेण्यासाठी प्रादेशिक परिवहन अधिकारी यांचे कार्यालय धुळे, राजधानी मुंबईचं हे सिद्ध करताना राज्यावर आर्थिक कर्जाचा भार असताना देखील देशभरातील ट्रक चालक मालक असोसिएशन, संघटना, युनियन संस्था यांच्या दडपणाखाली, दबावाखाली महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळ व विधानसभा, विधान परिषदेत चर्चा न करता परिवहन भवनाच्या उद्घाटनाच्या प्रसंगी भाषणाच्या ओघाओघात महाराष्ट्र राज्याच्या सीमेवर परिवहन विभागाअंतर्गत असलेले आरटीओ चेकपोस्ट सीमा शुल्क तपासणी नाके दिनांक 15 एप्रिलपासून बंद करण्याचा निर्णय घेतला. तो निर्णय महाराष्ट्र राज्याच्या आर्थिक हितासाठी योग्य नाही, असे प्रमोद झाल्टे यांनी धुळे आरटीओ कार्यालयात आंदोलन सुरू केलेले आहे.
पोस्ट बंद करण्याचा निर्णय मागे घ्यावा, मागे घ्यावा. आरटीओ चेकपोस्ट बंद करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने मागे घ्या. शासनाने घेतलेला आरटीओ चेकपोस्ट बंद करण्याचा निर्णय मागे घ्या. आरटीओ चेकपोस्ट बंद करण्याचा निर्णय मागे घ्या. आरटीओ चेकपोस्ट बंद करण्याचा निर्णय मागे घ्या. आरटीओ दिनांक 9/4/2025 पासून बेमुदत चक्री उपोषण आम्ही सर्वजण बसलो आहोत. आमची महाराष्ट्र शासनाकडे विनंतीपूर्वक अशी मागणी आहे की महाराष्ट्र शासनाने मागील काही दिवसापूर्वी जो घाईघाईत निर्णय घेतला आहे, घाई गडबडीत, की राज्यातील सर्व सीमाशुल्क नाके, आरटीओ चेकपोस्ट बंद करावे, या निर्णय हा त्यांनी तात्काळ मागं घ्यावा. याच्यासाठी आम्ही 18 आमच्या मागण्या आहेत की आरटीओ चेकपोस्ट जर बंद झाले समजा, तर राज्यभरात चेकपोस्टवरून जेवढी वाहनं येतात ती वाहनं ओव्हरलोड प्रमाणात येतील, ती अनियंत्रित होतील, त्यांच्यावर दबाव राहणार नाही. आरटीओ चेकपोस्टमुळे वाहनावरती तर वजन काटा केला जातो, त्याच्यामुळे जर समजा जास्त वजन असेल तर त्यांना डिट्या म्हणजे त्यांना थांबवलं जातं, त्याचा माल कमी केला जातो. आणि चेकपोस्ट ही बंद केली तर मोठ्या प्रमाणात अवजड वाहनं महाराष्ट्र राज्यात येतील आणि अवजड वाहनं जर आली रस्त्यावर, त्याच्यामुळे अनियंत्रित होती ती वाहनं, अपघात घडतील, आगी लागतील त्या वाहनात, असे विविध दुष्परिणाम होतील. तसंच महाराष्ट्र शासनाला चेकपोस्टमुळे मोठ्या प्रमाणात महसूल मिळतोय. परत चेकपोस्टमुळे गाय तस्करी थांबली जाते, तुमची बेकायदेशीर मद्य तिथं थांबवलं जातं, त्याच्यावर पोलीस प्रशासनाकडे विनंतीपूर्वक म्हणजे पोलीस प्रशासनावर कारवाई होते.
त्याच्यानंतर तुमचा गांजा सगळे म्हणजे जे असामाजिक कृत्य आहेत तिथं सगळे असामाजिक कृत्य थांबवली जातात आणि महाराष्ट्र शासनाला तर मोठ्या प्रमाणात महसूल पण मिळतो. पण ती चेकपोस्ट साधी चेकपोस्ट नसून ही महाराष्ट्र राज्याची भिंत आहे. इथं सगळे अवैध गुन्हे रोखले जातात. परत त्या पुन्हा पैसात मोठ्या प्रमाणात हॉटेल असतील, वॉशिंग सेंटर असतील, टीव्ही सेंटर असतील, मोठ्या प्रमाणात लोकांना रोजगार पण मिळतं. अशा विविध 18 मागण्या आहेत आमच्या शासनाकडे. तसेच ज्यांनी हा निर्णय घेतलेला आहे की चेकपोस्ट बंद व्हावा, ज्यांची मागणी आहे, त्यांनी तसं हमी पत्र द्यावं महाराष्ट्र शासनाला की आमच्याकडे जेवढी महाराष्ट्र राज्यात येतील ही अवजड वाहनं मालवाहून याच्यात प्रमाणापेक्षा जास्त माल भरला जाणार नाही, तशी हमी पत्र त्यांनी द्यावी. मग ते हमी पत्र देऊ पण शकत नाही. तसंच ही जी वाहनं महाराष्ट्र राज्यात येतात, आता 1990 पूर्वी वाहनं फक्त सहा मालवाहू वाहनं ही फक्त 6 चाकाची होती. आज वाहनांचं चाकांचं प्रमाण वाढलं आहे, लांबी रुंदी उंचीचं प्रमाण वाढलं आहे, मोठ्या प्रमाणात अवजड वाहनं चालतात. म्हणजे उत्पादक कंपन्यांनी बनवल्यापेक्षा जास्त, म्हणजे उत्पादक जी वाहनं बनवली गेली तर त्याच्यापेक्षा जास्त प्रमाण, क्षमतेपेक्षा जास्त आणि मर्यादेपेक्षा जास्त उंचीची म्हणजे माल भरला जातो आणि ती राज्यात येत आहे ती वाहनं. आजच ती वाहनं मोठ्या प्रमाणात थांबवलं म्हणजे त्याच्यावर कारवाई होते, तिथेही नियंत्रण म्हणजे याच्यावर तर नियंत्रण राहणार नाही. तर असे आमचे सगळे 18 मागण्या आहेत टोटली. आणि परत सीमा शुल्क हे सगळे सीमावर्ती भागामध्ये एक म्हणजे ती भिंतपणे आणि परत महाराष्ट्राची आर्थिक राजधानी, देशात सर्व देशाचं लक्ष आहे, देशातील सगळ्या देशातील वाहनं इथपर्यंत येत आहेत. परत पोलिसांकडनं आहे ना बेकायदेशीर कृत्यांना आळा घातला जातो, तिथं वाहनं डिटेक्ट केली जातात. अशी विविध विविध स्वरूपाची तस्करी रोखली जाते. आणि RTO चेकपोस्टमुळे इतर राज्यातून जी वाहनं आहेत त्यांना संरक्षण मिळतं आहे. आणि जर बंद केले तर गर्दीच राहणार नाही, निर्मनुष्य होतील ती पूर्ण परिसर, तर याच्यात मग इतर दुर्घटना वाढतील. अशा विविध मागण्या आमच्या आहेत. म्हणून महाराष्ट्र शासनाने बुवा हे जो निर्णय घेतला आहे तो कायमस्वरूपी रद्द करावा अशी आमची मागणी आहे.